Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊ सुधारणा कार्यकारी संपादक, कोकण विभाग, Mauli Majha चॅनलचा संस्थापक. मला आपणापुढे सादर करण्याचं कारण की भ्रष्टाचार अधिकारी कसे दाबतात, एकामेकाला कसे सहाय्य करतात. अनेक व्हिडिओ काढले, मी काढत राहणार, कारण माझ्या पुढे मी लेखी स्वरूपात लेखी सगळं करतो, पुरावे पाहतो, भ्रष्टाचार आहे 100% मला दिसलं का त्याच्यानंतर मी ह्या व्हिडिओ बनवतो. हे पूर्ण करोडो रुपयाचे, करोडो रुपयाचे. यामध्ये एक असा एक भ्रष्टाचार, जिल्हा परिवीक्षा आणि अनुकरण संघटना संचलित निरीक्षणगृह बालगृह कर्जत, जिल्हा रायगड. ही कर्जतमध्ये एक अशी लहान मुलं मुलामुलींचं संरक्षणासाठी अशी एक ती संस्था आहे आणि ह्या संस्थेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. यासाठी मी राष्ट्रपतींना पत्र पाठवलं. 14 पत्र, 13 पत्र लिहिली मी आरपीडीनी पाठवली स्वतःच्या खर्चाने, का देशाचा पैसा तो योग्य कामासाठी लागला पाहिजे होता, परंतु नाही ना. सांगण्याचं तात्पर्य असं का ह्या कार्यकारी मंडळावरती जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत आणि जिल्हाधिकारी अध्यक्ष असल्या कारणाने ही एक त्यांची जबाबदारी आहे. याचं ऑडिट आहे का नाही, इथं कोणत्या पद्धतीने भरत्या होतात, इथं पैशाचा विनियोग कोणत्या पद्धतीने होतो, हे कर्तव्यामध्ये त्यांनी 3 महिन्यांनी मिटिंगी लावल्या पाहिजेत. कायद्यातच आहे ते, कारण शासकीय अनुदान त्याला मिळालं जातं. म्हणून मी याची कमिटी याच्यावरती 2022 पासना 12 पासना तर 2022 पर्यंत यांच्याकडे ऑडिट मागितलं, यांच्याकडे भरत्या कशा केल्या ते मागितलं मी, परंतु यांच्याकडे काही पुरावेच नाही. आणि म्हणून मी यांना दिनांक 28/3/2023ला पत्र लिहिलं, पुराव्यासह पत्र लिहिलं. कोणाला? राष्ट्रपतींना. आणि त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब जिल्ह्याचे, सामान्य प्रशासन, बाळायुक्त, पोलीस मुख्य सचिव, महिला बालविकास यांना सगळ्यांना मी पत्र लिहिलं का बुवा अशा अशा ह्या संस्थेमध्ये असा असा गदारोळ चाललेला आहे, याच्यावरती तुम्ही लक्ष टाका. परंतु हे पत्र दिलं मी 13, हे पत्र अच्छा, हे पत्र मी दिलं साधारण 28/3/2023ला आणि त्याच्या पूर्वी पत्र मी पाठवलं होतं 13/12/2022ला. याच्यामध्ये सुद्धा असं स्पष्ट लिहिलेलं आहे विषयामध्ये का दिशाभूल विरुद्ध आणि जिल्हा रायगड कलेक्टर साहेब यांच्या स्वाक्षरीने एक कुटुंब खालील विरोधकाने केले उद्ध्वस्त या पुन्हा कामावर घेणे आदेश ही बातमी प्रसारित पेपर चॅनल दाखल होत आहे, याची दक्षता घ्यावी. एक समाधान दशरथ माने म्हणून नावाचा एक पोरगा राज्यपत्रित आहे, राज्यपत्रित तो असल्या कारणाने त्याला याला काढून टाकला, त्याला कामावर सेवा पुस्तिका द्यायची, त्याला काढून टाकला. कोणत्या आधाराने? राज्यपत्रित जो शासकीय असतो त्याला डायरेक्ट काढून टाकता. केवढी मोठी हिंमत आहे त्यांची, कारण यांच्यावरती काही लक्ष नाही. मी सांगतो ना, पुराव्यासह सांगतो. हे निरीक्षण बालगृह याच्यामध्ये 4 वर्षाचं ऑडिट नाही, स्पष्ट त्यांनी मीटिंग हे लिहिलेलं आहे 4 वर्ष. तर मी यांच्याकडून 2012 ते 2022 पर्यंत मागितलेलं आहे. हे बघा, करोड रुपये आलेले आहेत. हे ते बोगस पत्र आहे, हे तर करोड रुपये नुसते हाताने हे करून दाखवलेले आहे, असं हे कोणी पण लिहू शकतो. तरी पण देखील याच्यावर शिक्का असल्यामुळे मी खरा मांडला, कारण मी मागून घेतलं. 3 करोड 14 लाख ते इथं दाखवलेत 12 वर्षामध्ये. अशी स्थिती आहे. ते खोटं असं आतमध्ये किती करोड रुपयाची उलाढाल असेल, यांचं ऑडिट नाहीये. त्याच्यानंतर त्यांच्याकडून अनेक मी माहित्या मागितल्या, त्या माहित्या मला आजपर्यंत त्यांनी सुपूर्त केल्या नाही. का हे मी हे नंतर काय केलं का, या पत्राद्वारे कोणी रिस्क घेत नाही, पत्रव्यवहार करीत नाही, कारण याचे अपील मी पुढे चालवले. आयुक्त महिला बाल विकास विभाग आप सोसायटी बिल्डिंग मंदिर रोड मुलुंडा यांचं ऑफिस आहे. अहो, अपील चालवायला गेलो, अपील चालवले, कायद्याप्रमाणे चालवले. उपायुक्त 4 जिल्ह्याचे ते अपील सोडून गेले. म्हणजे माहिती अधिकार अधिनियम 2005ला सुद्धा त्यांनी किंमत दिली नाही, म्हणजे घटनेला सुद्धा किंमत. असे अधिकारी जर 7 जिल्ह्यांचे उपायुक्त आहेत, मग यांच्या कारभारामध्ये किती करोड रुपयाचा भ्रष्टाचार असेल हा ना. तरी मी एका जिल्ह्यामधलाच सांगितलं, हे जे विनीत म्हात्रे आहेत हे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर योगीराज जाधव आहेत, ते पण जिल्ह्याच्या ठिकाणी बसतात. आणि हे सगळं कागदोपत्री पुराव्यासह मी पत्रव्यवहार करून पूर्णपणे अधिकृत कलेक्टर साहेबांना सांगितलं का साहेब, करोड रुपयाचा भ्रष्टाचार होतो, देशाची पैशाची हानी होते, कोण खाते काय याचा शोध घ्या. पत्र मी दिलेले आहेत, ते कुठे कचऱ्याच्या पेटीत गेली काय माहीत नाही. अशोक पाटील नावाची व्यक्ती आहे सदस्य, काही वर्षापासून आहे. निलेश निवृत्ती लांडगे म्हणून नावाची व्यक्ती आहे, काही वर्षापासून आहे. काय कोणी त्याला काय नाही करणार. त्याचं योगीराज जाधव म्हणून सुजिता सपकाळ अधीक्षक निरीक्षण गृह आहे.
असे 5 यांच्यावरती मी माझ्या पुराव्यासह यांच्या स्वाक्षऱ्या बघा, कलेक्टर साहेबांची स्वाक्षरी बघितली आणि मग नंतर मी कलेक्टर साहेबांची माननीय श्री डॉक्टर योगेश म्हसे साहेब कलेक्टर जिल्हा साहेब जिल्हा समक्ष चर्चा 15/7/2023 रोजी 4 वाजून 15 मिनिटांनी केली का साहेब अशी अशी स्थिती आहे. तर त्यांनी माझ्याकडे लेखी मागितलं. म्हटलं साहेब तुमच्याकडे लेखी तर पुराव्यासह मी 2 वेळा दिलेला आहे, पुन्हा द्या. मग पुन्हा मी पुराव्यासह त्यांच्याकडे RPDने 100% भ्रष्टाचार आहे असं कळवलेलं आहे. तर आता ही संस्था जिल्हा परिषद आणि अनुकरण संघटना संचलित निरीक्षणगृह बालगृह कर्जत येथे आहे. करोडोचा भ्रष्टाचार, मग जिल्ह्यामध्ये अशा संस्थेचे किती करोड रुपयाचा भ्रष्टाचार असेल? ही रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि अशी भ्रष्टाचार होऊन वाय मार्गाला जर पैसा जात असेल तर आता कलेक्टर साहेबांना मी पूर्ण पुराव्यासह RPDने पेज पाठवून, माहित्या पाठवून निदर्शन आणून दिलेला आहे. पाठीमागचे अर्ज गेले कचऱ्याच्या पेटीत, काही नाही, पत्र व्यवहार नाही, काही नाही, खाल्ले, कारण भ्रष्टाचार असेल तिथं अधिकारी ते कागद कचऱ्याच्या पेटीत फेकून देतात, त्याची वाच्यता करून देत नाही. असे 20% अधिकारी भयानक मोठ्या तऱ्हेने ह्या राज्यामध्ये भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत आहेत. म्हणून हे पूर्ण सत्य असं जिल्हा कलेक्टर योगेश साहेबांकडे मी सुपूर्त केलेलं आहे, माहिती गेले. आता ह्या भ्रष्टाचाराला कधी वरती आणतात आणि एकाचा संसार उद्ध्वस्त केला बिचाऱ्याचा राजपत्रित असताना त्याला किती प्रतिसाद मिळतो याच्या मी प्रतीक्षेत आहे. म्हणून मला हा व्हिडिओ असे यांच्या पूर्वीचे मी व्हिडिओ काढलेले आहेत, पुन्हा हा व्हिडिओ राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या निदर्शनास आणून देतो का राज्यामध्ये भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना दिसतोय का भ्रष्टाचारच आहे. उप आयुक्त 7 जिल्ह्याचा कायदा कानून मी बोलायला लागलो होतो, तो उठून खुर्चीवर निघून जातो अपील चालवताना. म्हणजे त्यांनाही माहिती आहे का भ्रष्टाचार 100% आहे, परंतु हा भ्रष्टाचार म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खालच्यांना सस्पेंड केले पाहिजे, सत्य शोधलं पाहिजे, ऑडिट पाहिलं पाहिजे, नक्की पैसा कुठे गेला जातो ते बघा. आणि ह्या जर संस्थेचे जिल्हा कलेक्टर अध्यक्ष आहेत, मग यांना सांगून त्यांनी ताबडतोब याच्यावरती इन्क्वायरी करायला काय कोण करत नाही, का करत नाही? नाही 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 नाही, भ्रष्टाचार होतोय हे सगळं त्यांना माहिती आहे, पण हे समजू नका अधिकारी वर्गाने म्हणावा का तुम्ही घेतलेली शपथ, अशाला 20%च बाधित अधिकारी आहेत.
तुम्ही घेतलेली शपथ का देशहिताचं काम करीन, मग आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता आम्ही सांगतोय याच्यावर तरी लक्ष द्या. हे रायगड जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यामधील ही अशी एक संस्था आहे आणि उपायुक्त 7 जिल्ह्यांचा याची चौकशी व्हावी. मी पेपर डिक्लेअर केलं, पेपर पुराव्याचा केलं, मी लिखाण केलं, चॅनेलही काढले. आता याच्या पुढे कसा भ्रष्टाचार आणि कसं उघडकीस होतंय आणि यांच्यावरती काय ॲक्शन घेतली जाते हे राज्य शासन, केंद्र शासन, CBI crime हेच पाहिजे का बास माझं कर्तव्य मी करतोय आणि असं करत राहणार. एवढं बोलण्यासाठी असं का मी पत्र जिल्हा कलेक्टर साहेबांना पाठवलेलं आहे, पुरावे असा पाठवले. याच्या पहिली 2 पत्र RPD department वरिष्ठांना पण पाठवलेत. आता ह्यो भ्रष्टाचार कसा उघडकीस आणतील आणि कसा हे करतील ते आता तेच ठरवावं. एवढं बोलून जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.